नमस्कार. देशाची राजधानी दिल्ली येथे विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत आणि काल म्हणजेच पाच फेब्रुवारी रोजी एकाच टप्प्यात सत्तर विधानसभेच्या जागांसाठीचं मतदान पार पडलेलं आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सत्तावन्न टक्क्याच्या आसपास मतदान झालं होतं आणि या सत्तर जागेंचे निकाल आठ फेब्रुवारी म्हणजेच शनिवार रोजी जाहीर होणार आहेत. आता निवडणुका राजधानीच्या म्हटल्यावर उत्सुकता आणि रोमांच असणारच आणि निकालाची आतुरता लागणारच. कारण म्हणजे दिल्लीच्या राजकारणात मागच्या काही महिन्यात झालेल्या उलथापालथी आणि खलबतं. कारण तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावर असताना सुद्धा एक्साईज घोटाळ्याच्या आरोपावरून जेलमध्ये जावं लागलं आणि दिल्लीला पुन्हा एकदा महिला मुख्यमंत्री म्हणून आपच्या नेत्या अतिशी मार्लेना यांना विराजमान व्हावं लागलं. त्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी जेलमधून बाहेर आल्यानंतर थेट जनतेमध्ये जात असं म्हटलं की मी निर्दोष आहे, हे फक्त भाजपचं कटकारस्थान आहे, आम्हाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी व त्यांना सत्ता हस्तगत करण्यासाठीच हे केलेलं राजकारण आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत जनता माझ्यासोबत राहील आणि पुन्हा एकदा आम्ही दिल्लीची सत्ता काबीज करू असा विश्वाससुद्धा त्यांनी बोलताना व्यक्त केला होता. तर पीपल्स इन्साईट या एक्झिट पोलनुसार आपला पंचवीस ते एकोणतीस, भाजपला चाळीस ते चौवेचाळीस आणि काँग्रेसला शून्य ते एक जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर पी मार्क या एक्झिट पोलनुसार आपला एकवीस ते एकतीस, भाजपला एकोणचाळीस ते एकोणपन्नास तर काँग्रेसला शून्य ते एक. त्यानंतर पोल डायरी या एक्झिट पोलनुसार आपला अठरा ते पंचवीस, भाजपला बेचाळीस ते पन्नास तर काँग्रेसला शून्य ते दोन जागा. चाणक्य एक्झिट पोलनुसार आपला पंचवीस ते अठ्ठावीस, भाजपला एकोणचाळीस ते चौवेचाळीस आणि काँग्रेसला दोन ते तीन जागा. मॅट्राईज एक्झिट पोलनुसार आपला बत्तीस ते सदतीस, भाजपला पस्तीस ते चाळीस आणि काँग्रेसला शून्य ते एक जागा मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर या सर्व पोल्सचा एक पोल काढला म्हणजेच पोल ऑफ पोल्सनुसार आपला सव्वीस जागा, भाजपला त्रेचाळीस जागा तर काँग्रेसला केवळ एक जागा मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजेच जवळपास सर्वच पोलनुसार यावेळेस दिल्लीमध्ये भाजपची सत्ता येईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. असं झाल्यास सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टी दिल्लीच्या सत्तेवर स्वार होईल आणि आपसाठी मात्र हा मोठा धक्का असू शकतो, कारण मागच्या सलग बारा वर्षापासूनची सत्ता त्यांच्या हातून सुटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर काँग्रेस दोन अंकी जागा मिळवण्यासाठीही यशस्वी होणार नाही असं चित्र या पोल्समधून दिसत आहे. तर दिल्लीच्या एकंदरीत निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटते आणि एक्झिट पोलची आकडेवारी कितपत खरी ठरेल? अरविंद केजरीवाल आपला दिल्लीचा गड शाबूत ठेवतील की लोकसभा आणि त्यानंतर महाराष्ट्र आणि हरियाणाच्या विधानसभेत सत्तेवर रूढ झाल्यानंतर भाजपा राजधानी दिल्लीच्या सत्तेला सुरुंग लावेल का? याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.